तीन वाजता निघून दुन गेले दुन फार मोठा आघात आमच्या पक्षावर झालेला आहे शक्यतो मी दिल्लीला जाणार आहे परवा दिवशी त्यांची अंत्ययात्रा आहे तर आधी सगळ्या अत्यंत दुःखामध्ये आहे आज जे सोलापुरामध्येही सगळं उभं राहिलेलं आहे कोण काही असेल मीनाक्षी असेल रेनगरची तीस हजार घरं असतील ह्या शहर आणि जिल्ह्यातलं जे जडणघडण आहे ते पूर्ण कमरे सीताराम इंचुरीच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे म्हणून त्यांना शेवटची लाल सलामी देतो अत्यंत दुःखद दुःखदारा आलं होतं बावीस ऑगस्ट दोन हजार चार रोजी तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग दिल्ली या ठिकाणी स्वतः ते येऊन कामगार आणि मालकाचं शिष्ट मार्गात तास या ठिकाणी या बिडी उद्योगाचं महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न केला पण धूम्रपान विरोधी कायद्याखाली उद्योग उद्ध्वस्त झाला नव्हता लाखो माणसं बेकार होतील अशी काळजी बनली इतकंच नाही एक सप्टेंबर दो दोन हजार सहा मधुतई दहा हजार गडकुलाच वाटप करण्याकरता स्वतः तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंगालयात त्यांनी शेवटचं अत्यंत दोन जून परवा दोन जूनला दोन जून दोन हजार तेवीस लागा गुळावायला सीताराम यांच्या दिवशी दूरध्वनी वरन फोडलो दहा बारामित्त चर्चा झाली काळजी करू नका असतारांनी मला संकल्प दिला आणि एकोणीस ऑगस्टला श्रीमती सोनिया गांधीचं वेळ भेटायला सोनिया गांधी राहुल गांधीशी भेटून पक्षाचे इतर काम होते आणि हे महत्वाचं काम शहर तर त्यांनी सोनिया गांधीच्या घरामध्ये दे प्रवेश केला दरवाज्यावरच भो त्यांना के भोवायला आलं त्या ठिकाणी सोनिया गांधी पळत आले ताबडतोडीने हॉस्पिटलमध्ये पाठवण्याकरता राहुल गांधीला बरं येऊन आले पण नंतर त्यांची प्रकृती गेलेलं आहे केवळ सोलापूर महाराष्ट्र देशाचं फार मोठं नुकसान झालं महार्शवादावर एक जबरदस्त आहे पुरोगामी अर्थशास्त्र कुडारी कसा असावा सीताराम यांचुरी पासून शिकायला एकदा मुरली मनोहर जोशी त्याने म्हटले तुम्हाला हिंदू जम का त्यावेळेला पार्लमेंटच्या चर्चेमध्ये त्याने सांगितलं तुम्हाला एक शेंडी असेल मी पाच वाला ब्राह्मण आहे माझ्या तुम्ही हिंदुझम बदल बोलू शकतो का फाट बुद्धिमत्तेची